काय हो?
हा.
नाश्त्याला काय? हा, हे चेहऱ्यावरूनच कळलं. चपाती खा चहातनं, भडंग देतो, बिस्किटं खा बुडवून, टोस्टच देतो. अरे काय नाश्त्यातलं येते का नाही काय? अरे बाहेर हॉटेलमध्ये बघा काय काय प्रकारचे नाश्ते बनतात. अरे कसं असलं पाहिजे घरात काय? काय काय खायला मिळत नाही काय नाही.
काय हो?
हां.
हे घ्या, आता मी खास मेनू कार्डच बनवले तुमच्यासाठी नाश्त्याचं. काय ते ऑर्डर द्या.
काय? अरे हो, खरंच? वा वा. अम, दोन मेथी पराठे.
चालेल.
नाही, अचानक एवढा बदल. <laughs> आह, वा वा वा, मजा आली. एक नंबर नाश्ता.
हे घ्या.
अरे <laughs>
हे घ्या.
हे काय?
बिल.
दोनशे रुपये? काय? अगं हे घर आहे, हॉटेल नाही.
मग मीही तेच म्हणते, हे घर आहे, हॉटेल नाही. आम्हा बायकांना कळतं जेवणाला नाश्त्याला कधी काय बनवायचं, कळलं?
ये क्या हुआ?